नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्व धनगर बांधवांना विनंती करण्यात येते की आयोजित राज्यस्तरीय अधिवेशन येत्या शनिवारी दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक, गंजपेठ, पुणे येथे आयोजित केली आहे. तर मित्रांनो, अधिवेशनात सरकारवर दबाव आणण्यासाठी सर्वांनी संघटित होऊन काय, कधी आणि कुठे आंदोलन, मोर्चा, उपोषण सकल धनगर समाज नावाखाली करायचं आहे, यावर पूर्ण आराखड्यावरची चर्चा, विचार विनिमय आणि अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे जमातीतील सर्वच बंधू भगिनींनी, सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते, उपोषणकर्ते आणि याचिकाकर्ते यांना एकाच मंचावर आणून गेल्या सत्तर वर्षापासूनची धनगर आरक्षणाची लढाई युद्ध पातळीवर लढवण्याची रणनीती आखणार आहेत. त्या दृष्टीने पहिले पाऊल म्हणून हे धनगर जमातीचे राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित केले आहे. सदर अधिवेशनात संपूर्ण महाराष्ट्रातून आपण सर्व मतभेद, संघटना भेद आणि पक्षभेद विसरून संघटित होऊन प्रस्थापित राजकारण्यांच्या विरोधात लढा उभा करणे आणि अनुसूचित जमाती धनगर आरक्षणाची लढाई पुन्हा नव्या जोमाने लढून सरकारला थेट आरक्षणाची अंमलबजावणी करायला भाग पाडणे तसेच जमातीच्या इतर महत्त्वाच्या विषयावर चर्चा होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ एवढा शेअर करा की आपल्या सर्व धनगर बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद.